नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या उपस्थितीत चार देशांना जोडणाऱ्या महत्त्वाकांक्षी गॅस पाईपलाईन प्रकल्पाचा तुर्कमेनिस्तान इथं प्रारंभ. संसदेवरच्या दहशतवादी हल्ल्याला चौदा वर्ष पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाहिली शहीदांना आदरांजली. पॅरिस करारामुळे हवामानविषयक मुद्द्याला योग्य न्याय मिळाल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांचा मुंबईत पद्मविभूषण खिताबानं सन्मान. कार्यक्रमादरम्यान अस्वस्थ वाटू लागल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटील पुण्याच्या रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर. आणि गडचिरोली नागपूर मार्गावर झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातले पाच जण जागीच ठार, दोन गंभीर जखमी. आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या ऊर्जा प्रकल्पांना वायूचा पुरवठा करण्यासाठी टी ए पी I या महत्त्वाकांक्षी पाईपलाईन प्रकल्पाच्या कामाला आज प्रारंभ झाला. तुर्कमेनिस्तानमधल्या मेरी इथं झालेल्या या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ तसंच तुर्कमेनिस्तान आणि अफगाणिस्तानचे नेते उपस्थित होते. तुर्कमेनिस्तान, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान आणि भारत या चार देशातून ही पाईपलाईन जाणार असून डिसेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत हा प्रकल्प कार्यान्वित होणं अपेक्षित आहे. या प्रकल्पासाठी सात अब्ज सहा कोटी अमेरिकन डॉलरचा खर्च येणार आहे. या प्रकल्पाच्या तांत्रिक बाबी आणि व्यवहार्यतेबद्दलही या चार देशांनी एकत्रितपणे काम केलं पाहिजे असं मत यावेळी उपराष्ट्रपतींनी व्यक्त केलं. दरम्यान उपराष्ट्रपती आपला तुर्कमेनिस्तानचा दौरा आटोपून मायदेशी परतले आहेत. संसदेवरच्या दहशतवादी हल्ल्याला आज चौदा वर्ष पूर्ण झाली. या हल्ल्यात शहीद झालेल्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रद्धांजली वाहिली. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यासह इतर मान्यवरांनीही श्रद्धांजली वाहिली. तेरा डिसेंबर दोन हजार एकमध्ये झालेल्या या हल्ल्यात आठ सुरक्षा रक्षकांसह नऊ जण शहीद झाले होते. या शहीदांच्या नातेवाईकांशीही पंतप्रधानांनी यावेळी संवाद साधला. पॅरिसमध्ये झालेल्या जागतिक हवामान कराराचं आज भारतानं स्वागत केलं. या करारासंदर्भात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून प्रतिक्रिया दिली. हा करार म्हणजे कोणत्याही एका देशाची हारजीत नसून हवामानविषयक मुद्द्याला योग्य न्याय मिळाला आहे असं ते म्हणाले. जागतिक हवामान बदलाचं आव्हान अजूनही कायम आहे असंही त्यांनी सांगितलं. मात्र हवामान बदलाच्या या आव्हानाचा सामना करण्यासाठी प्रत्येक देश पुढे सरसावून काम करायला लागला आहे हे या करारामुळे सिद्ध झाल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
हवामान संशोधकांनीही या कराराचं स्वागत केलं आहे, पण या करारात हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यासाठी काय उपाययोजना करायच्या याचा तपशीलवार दिशादर्शक आराखडा नसल्याचं निदर्शनास आणून दिलं आहे. पृथ्वीची तापमानवाढ दोन अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहावी हे या कराराचं उद्दिष्ट असून एकशे पंच्याण्णव देशांनी त्यावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. त्या दृष्टीनं हा ऐतिहासिक करार असल्याचं या संशोधकांनी म्हटलं आहे. या शतकाच्या मध्यापर्यंत उत्सर्जन चाळीस ते सत्तर टक्के कमी व्हायला पाहिजे असं संशोधकांचं म्हणणं आहे. वर्ष दोन हजार वीसपासून विकसित देश दरवर्षी हवामान बदलासाठी शंभर दशलक्ष डॉलर्स निधी देतील अशी तरतूद या करारात आहे. या कराराचं भारतानं स्वागत केलं आहे. चांगल्या भवितव्याची हमी देणारा हा ऐतिहासिक करार दिवस असून त्यामुळे सात अब्ज जनतेच्या आयुष्यात आशावादाचा अध्याय सुरू होत आहे अशी प्रतिक्रिया पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केली. भारतीय चित्रपटसृष्टीतले महान कलाकार दिलीप कुमार यांना आज मुंबईत त्यांच्या निवासस्थानी पद्मविभूषण खिताबानं सन्मानित करण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यंदा पंचवीस जानेवारीला पद्मविभूषण पुरस्कारांची घोषणा झाली होती. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते एप्रिलमध्ये राष्ट्रपती भवनात झालेल्या विशेष समारंभात त्याचं वितरण झालं, पण या कार्यक्रमाला त्र्याण्णव वर्षीय अभिनेते दिलीप कुमार उपस्थित राहू शकले नाहीत. त्यामुळे त्यांना आज पद्मविभूषण खिताबानं सन्मानित करून त्यांच्या चित्रपट कारकिर्दीचा योग्य सन्मान करण्यात आला. दिलीप कुमार यांनी ज्वारभाटा, मुघले आझम, कोहिनूर, दिल दिया दर्द लिया, आन, गंगा जमुना, संघर्ष, मशाल, शक्ती आदी चित्रपटात आपल्या अभिनयाचं उत्तुंग दर्शन प्रेक्षकांना घडवलं.
मुल्कों की तारीख बदल जाती है, शहंशाह बदल जाते हैं, मगर इस बदलती हुई दुनिया में मोहब्बत जिस इंसान का दामन थाम लेती है वो इंसान नहीं बदलता.
अरे इधर देखो क्या हो रहा है भाई, अरे बुरा हाल है बेचारी का, अस्पताल पहुंचा दो. अरे कोई है?
इसलिए कि मैं भी तुमसे मोहब्बत करता हूं बेटे, मैं भी तुमसे मोहब्बत करता हूं.
ये फूल सिर्फ आप पर ही खिलता है राजन बाबू. जी आप तो तकल्लुफ करते हैं दिलीप साहब, मुझसे ज्यादा ये आप पर सजता है.
जब ऐसे चिकने चेहरे.
भारतात कौशल्यधारकांची संख्या केवळ दोन पूर्णांक पाच टक्के इतकीच आहे. त्यात वाढ झाली तर देशाची प्रगती होण्यास नक्कीच मदत होईल असं केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग राज्यमंत्री गिरिराज सिंह यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर तालुक्यात पिंपरी अकराऊत या गावातल्या शेतकऱ्यांना तीनशे एक म्हशी आणि एक्कावन्न गायी गिरिराज सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीत लाभार्थ्यांना देण्यात आल्या. त्यानंतर ते बोलत होते. हरितक्रांतीबरोबरच पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाकडेही लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगत यासारख्या शेतीपूरक व्यवसायातून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
नंदुरबार जिल्ह्यात सातत्यानं भेडसावणारा प्रश्न म्हणजे रोजगारासाठी मजुरांचं स्थलांतर आणि कुपोषण. त्यातच सातपुडा पर्वतरांगेतील दुर्गम आणि अतिदुर्गम भागातल्या जंगलांचा ऱ्हास झाल्यानं वन उपजावर पिढ्यानपिढ्या आपला चरितार्थ भागवणाऱ्या आदिवासी समाजापुढे रोजगाराचा प्रश्न अधिक गंभीर झाला आहे. त्यांच्यासाठी कुक्कुटपालन हा रोजगारासाठी सोपा आणि उत्तम पर्याय ठरू शकतो.
नंदुरबार जिल्ह्यातल्या कुकतार, उमराणी, कंजाला, वेगी, मोलगी यासह अनेक भागात परसातल्या कुक्कुटपालन व्यवसायाला यशस्वी सुरुवात झाली आहे. या व्यवसायासाठी नंदुरबार कृषी विज्ञान केंद्राकडून इथल्या सुशिक्षित तरुणांना त्यांच्या मागणीनुसार कोंबडीची पिल्लं उपलब्ध करून दिली जातात. तसंच त्यांना कुक्कुटपालनाचं प्रशिक्षणही दिलं जातं. तर प्रशिक्षण घेतलेल्या तरुणांनी स्वतः व्यवसाय सुरू करून आपल्या परिसरात इतरांनाही प्रशिक्षण देऊन कुक्कुटपालनाचा प्रसार करण्यास सुरुवात केली आहे.
मी कृषी विज्ञान केंद्रातून प्रशिक्षण घेतलं आहे व गावातल्या लोकांना शिकवतो आणि गावातल्या लोकांना कुक्कुटपालन करायला लावतो.
वाढणाऱ्या विकसित प्रगतीच्या गावरान कोंबड्यांसह आयुर्वेदिक दृष्ट्या महत्त्वाची आणि महागडी असणारी कडकनाथ या प्रजातीच्या कोंबड्यांचं पालन करून इथले स्थानिक यातून चांगला नफा मिळवत आहेत.
मी मजुरी करत होते. आता कोंबडी पाळल्या, कोंबडी पाळून कोंबडी पाळली, आता आता मजुरी करायला जात नाही.
आधी मी गुजरातला मजुरीसाठी जात होतो, पण आता कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला लागलो. मग आता पाच सहा हजार रुपये मला भेटतात.
खाण्यासाठी पौष्टिक अंडी आणि मांस मिळत असून हातात पैसेही शिल्लक राहत असल्यानं गरोदर माता आणि बालकातील कुपोषण कमी होण्यास मदत मिळत आहे. धडगाव, अक्कलकुवा आणि शहादा परिसरातले व्यापारी जागेवरच कोंबड्या आणि अंड्यांची खरेदी करत असल्यानं बाजारपेठेचाही प्रश्न आता मिटला आहे. सातपुडा पर्वतरांगेतल्या या भागातल्या आदिवासी बांधवांनीही कुक्कुटपालनासारखं स्वयंरोजगाराचं साधन स्वीकारल्यास त्यांचं जीवनमान झपाट्यानं बदलण्यास मदत होऊ शकेल हे निश्चितच.
साहित्यप्रेमी भगिनी मंडळानं पुण्यात आयोजित केलेल्या दोन दिवसीय स्त्री साहित्य संमेलनाचा आज समारोप झाला. विविध भाषांमधल्या साहित्याचा मराठी भाषेत अनुवाद होतो, मात्र मराठी साहित्याचा इतर भाषेमध्ये अनुवाद होत नाही. याकरता प्रकाशक तसंच लेखकांनी एक साखळी तयार करून त्या दृष्टीनं प्रयत्न करावेत असं आवाहन संमेलनाध्यक्ष आणि ज्येष्ठ लेखिका प्रतिभा रानडे यांनी व्यक्त केलं. स्त्री लेखिकांचे विषय बऱ्याचदा स्त्री केंद्रित असून त्यातून बाहेर पडण्याची गरज असल्याचं रानडे म्हणाल्या. डॉक्टर the ना धनागरे, ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर विलास खोले हेही यावेळी उपस्थित होते. संमेलनात स्त्री साहित्याचा मागोवा या ग्रंथाच्या चौथ्या खंडाचं प्रकाशन डॉक्टर धनागरे यांच्या हस्ते झालं. विविध क्षेत्रात कर्तबगारी बजावणाऱ्या स्त्रियांचा या संमेलनात सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांना एका समारंभात अस्वस्थ वाटू लागल्यानं पुणे इथल्या रुग्णालयात दाखल केलं आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अमृत महोत्सवानिमित्त कात्रज डेअरीनं आयोजित केलेल्या समारंभात वळसे पाटील भाषण करत होते. भाषण संपता संपता छातीत वेदना होऊन भोवळ आली, परंतु रुग्णालयात दाखल करताना ते शुद्धीवर होते अशी माहितीही अजित पवार यांनी दिली. गडचिरोली नागपूर मार्गावर आज पहाटे झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातले पाच जण ठार झाले. मृतांमध्ये दोन मुलं आणि एका महिलेचा समावेश आहे. दोन जण गंभीर जखमी आहेत. गडचिरोली पोलीस दलात फिंगरप्रिंट विभागात कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज धारणे आपल्या परिवारासह नागपूरला गेले होते. तिथून परत येत असताना आरमोरी तालुक्यातल्या देऊळगाव इथं हा अपघात झाला. धारणे यांच्या गाडीची विरुद्ध दिशेनं येणाऱ्या भरधाव ट्रकशी धडक झाली. या अपघातात धारणे जागीच ठार झाले असून त्यांची पत्नी आणि मुलगी गंभीर जखमी झाले आहेत. या दोघींना नागपूरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं आहे. पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली आहे. हवामान. कोकणात काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं बारा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस आणि किमान सतरा, नागपूर एकतीस आणि सतरा, पुणे चौतीस आणि सोळा, औरंगाबाद तेहतीस आणि सतरा, नाशिक तेहतीस आणि तेरा, कोल्हापूर तेहतीस आणि वीस, रत्नागिरी बत्तीस आणि एकोणीस, सोलापूर पस्तीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल तापमान बत्तीस आणि किमान सतरा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या उपस्थितीत चार देशांना जोडणाऱ्या महत्त्वाकांक्षी गॅस पाईपलाईन प्रकल्पाचा तुर्कमेनिस्तान इथं प्रारंभ. संसदेवरच्या दहशतवादी हल्ल्याला चौदा वर्ष पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाहिली शहीदांना आदरांजली. पॅरिस करारामुळे हवामानविषयक मुद्द्याला योग्य न्याय मिळाल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांचा मुंबईत पद्मविभूषण खिताबानं सन्मान. कार्यक्रमादरम्यान अस्वस्थ वाटू लागल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटील पुण्याच्या रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर.
आणि गडचिरोली नागपूर मार्गावर झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातले पाच जण जागीच ठार, दोन गंभीर जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं नुकत्याच घेतलेल्या एका निर्णयामुळे इमारतीच्या छपरांवर सौर विद्युत निर्मितीला प्रोत्साहन मिळणार आहे. अशा प्रकारच्या विद्युत निर्मितीची गरज आणि त्यातून पर्यावरण दृष्टीनं तसंच ग्राहकांसाठीही होणारे फायदे याबद्दल चर्चा करण्यासाठी नवीनीकरण क्षे ऊर्जा क्षेत्रातले तज्ज्ञ अजित पंडित यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.